बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सोळा एक दोन हजार चोवीस ही सिंधुदुर्ग जिल्ह्याअंतर्गत समाज कल्याण विभाग याच्यामार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मागासवर्गीय वस्ती ज्या आहेत, जवळजवळ अडीचशे ठिकाणी साधारण अडीच कोटी रुपयाची बेंच, बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. या अंतर्गत ही डेस्क बेंच ग्रामपंचायतीला पोचण्यापूर्वीच ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायतीचं पत्र घेऊन समाज कल्याण विभागाने त्याचं बिलही अडीचशे दलित वस्तीच्या ठिकाणी ही डेस्क बेंच बसण्यापूर्वी त्याचं पेमेंटसुद्धा अदा करण्याचं काम या समाज कल्याण विभागानं केलेलं आहे. एकंदरीत ह्या अडीच कोटीच्या कामामध्ये जवळजवळ दीड कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या बेंचची किंमत साधारण मार्केटमध्ये तीन हजार रुपये असेल, साधारण तीन, साडेतीन हजार, अडीच हजार, म्हणजे जशी जशी स्पेसिफिकेशन असेल, वजनावरती शेवटी या किमती ठरतात. म्हणजे डेस्क बेंच तुम्हाला तसंच दिसेल, पण त्याचं वजन त्यांच्या स्पेसिफिकेशनप्रमाणे कसं आहे त्याच्याप्रमाणे साधारण अडीच हजार, तीन हजार, साडेतीन हजार, म्हणजे जवळजवळ एका डेस्क बेंचमध्ये नऊ हजार रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. त्यांच्या असलेल्या ऑर्डरमध्ये पावडर कोटेड असा उल्लेख आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे मी ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरतो आहे त्या त्या ठिकाणी ही डेस्क बेंच पावडर कोटेड नाही आहे. आता त्याला रस्टिंग चालू झालेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीत राजकोटला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अत्यंत निकृष्ट दर्जाचा केला, तसं हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेमधनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे. या राष्ट्रपुरुषाच्या नावाचा विचार न करता त्याही त्यांच्या नावाने असलेल्या, जसं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असलेल्या या बेंचमध्ये सुद्धा, या असलेल्या समाज कल्याणच्या ह्या असलेल्या बेंचमध्ये या असलेल्या महायुतीच्या सरकारने भ्रष्टाचार केलेला आहे. आणि ही डेस्क बेंच जी आहे ही कणकवली विधानसभेचे आमदार नितेश राणे यांच्या शिफारशीच्या पत्रानुसार घेतलेली आहे. आजही दलित वस्तीमध्ये जायला पायवाटा नाही आहे, रस्ते.